Solapur शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रेमसंबंधातील वादातून तृतीयपंथी बांधव प्रकाश कोळी उर्फ स्वीटी यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. प्रकाश कोळी हे साईनगर बाळे येथील रहिवासी होते. प्रकाश कोळी आणि सुजित जमादार यांचे गेल्या आठ ते दहा वर्षापासून प्रेमसंबंध होते. दीड वर्षापूर्वी दोघांनी लग्नसुद्धा केल्याचे कुटुंबीयांनी सांगितले. सुजित जमादारने बाळे परिसरात स्वीटीसाठी स्वतंत्र घर करून दिले होते. तेथेच त्यांचे येणे जाणे सुरू होते. मात्र काही काळानंतर सुजितने स्वीटीला मारहाण आणि तिच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करणे असे प्रकार सुरू झाल्याचे सांगितले जाते. नातं टिकवण्यासाठी सुजित सांगेल तसे वागण्याचा प्रयत्न स्वीटी करत होती. नातेवाईकांना भेटण्यावर बंदी, जोगती समाजापासून दूर ठेवणे अशी अनेक बंधनेही तिने सहन केली. दरम्यान सुजित दुसरे लग्न करणार असल्याची माहिती समोर आली. सुजितने ठेवलेले लग्नाचे सोशल मीडिया स्टेटस पाहताच स्वीटी मानसिकरित्या खचली. अश्रूवाटे मनातील सगळं सगळ्या भावना ती व्यक्त करत होती. या मानसिक तणावात सुजित नव्या आयुष्याची सुरुवात करण्याआधीच इकडे स्वीटीने गळफास घेऊन आयुष्य संपवले. आत्महत्येच्या काही वेळ आधी प्रकाश कोळी यांनी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला असून त्यात त्यांनी सुजित जमादार या व्यक्तीचे नाव घेतले आहे.
हे पाऊल उचलत आहे. याचा जिम्मेदार फक्त सुजित जमादार हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, आठ वर्ष राहिलं. माझ्याशी लग्न करून मला इथं घर करून ठेवला. मला कुठं जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता. माझं सगळं माणसं तोडलं. माझ्या जोगती समाजापासून मला लांब ठेवला. पण आता तो दुसरा लग्न करतोय. माझं हे सगळं व्हायचं जिम्मेदार फक्त तोच तोच आहे.
दरम्यान मृत प्रकाश कोळी यांच्या बहिणीने माध्यमांशी बोलताना गंभीर आरोप केले.
जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. धन्यवाद.
तुम्हाला कधी माहिती मिळाली काय?
सकाळी घटना घडलेली आहे. संध्याकाळी माझ्याकडे आलता तो, सगळा येऊन सांगून गेला, असं असं मला त्रास द्यायलाय तो, मर म्हणला, मी त्या- त्याचं माझं लग्न आहे म्हणला, असं फसवलं, त्याला फसवून नेलेलं आहे. नेऊन ते सकाळी ग- झालेलं आहे घटना. मला नंतर ना माहीत पडलेलं आहे. व्हिडिओ पाठवलाय मला, सगळं झालेलं वगैरे.
त्याला त्रास होत होता, आता सहा महिने झाला त्याला त्रास आहे. त्याला जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता. त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात. त्याला मारहाण भरपूर करत होता, धमकी देत होता, तुला फाशी घालतो, हे करतो, ते करतो, तसं धमकी देत होता.
एकदा
फिनाल पण पेला होता. जाऊ दे म्हणलं, आमचा आत्याचाच मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो. केस वगैरे काय केलं नाही. त्याच्यावरच त्याने फायदा घेतला. शेवटी माझ्या भावाचा जीव घेतलेला आहे तो.
लग्न केलं का त्यानं?
लग्न केलं नाही, त्याचं लग्न आहे, उद्या आहे.
लग्न करतो म्हणला होता ते.
लग्न करतो म्हणलं होता बुज- अं, माझ्या भावासंग फसून ते असं झालं, सगळं घडलेलं आहे. तेव्हा आता दुसरीकडे त्यांना लग्न करतो म्हणलं, व्हिडिओ वगैरे त्याला पाठवलाय. तू फाशी घे म्हणलाय, तू मर मर म्हणून सांगितलं त्याला. त्यांना मेलाय. त्याच्या दबावानच माझा भाऊ मेलेला आहे.
अच्छा, ते व्हिडिओ तुम्ही हे केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्ही काय सांगितलेलं आहे?
त्यांना नेमकं बोललंय की मला खूप त्रास आलेला आहे, मला कुठं गणगोतमध्ये जाऊ देत नाही, येऊ देत नाही. काय त्या माझ्या फाशीला त्यांना जबाबदार आहे सुधीर जमादार,
ते पण व्हिडिओ आहे.
असं त्यांना स्पष्ट बोललेलं आहे. जीव जाताना त्यांना बोललेला आहे. त्यांना दुसरं लग्न करून घेणार आहे, आज त्याची हळदी आहे हे सांगितल्यामुळं तो आत्मा हे म्हणजे असं करून घेतलेला आहे. त्याच्या दबावामुळे झालेलं आहे सगळं. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय नाव काय ते समोरचे?
समोरच्या व्यक्तीचं सुधीर जमादार नाव आहे. तो राहत आहे दयानंद कॉलेज चौक, वै- वैदवाडीमध्ये राहतो तो. माझ्या भावाचं नाव प्रकाश कोळी. तो जोगती जाळ्यामुळे शेवटी कोळी आहे.
घटनेनंतर तृतीय समाजाने मोठ्या संख्येने सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धाव घेतली.
चेला चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं. तर त्याच्यावर त्याच्या म- म- त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं. त्याशी त्यानं लग्न केला. काय काय त्यानं करून त्याच्या त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता. मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेलाय. त्याचं लग्न करून गेलाय. त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर, नाव काय त्याचं का?
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण त्याचा. त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची क्या सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मराठ्या वगैरे सगळे व्हिडिओ केलेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय.
घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सुजित जमादारला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.